वैद्यकीय औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर, विक्री व साठा करणारी टोळी ताब्यात. पंधरा शून्य सात इंजेक्शन मेफेंटरमाइन सह एकूण चौदा लाख शेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. या गुन्ह्यात रोहित अशोक कागवाडे वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार शामराव नगर, आकांक्षा मेडिकलच्या वर, सांगली. ओंकार रवींद्र मुळे वय वर्ष चोवीस, राहणार government colony, Vijay colony, Vishrambag, Sangli. Ashfaq Bashir Patvegar वय वर्ष पन्नास, राहणार असुबा हॉटेलच्या समोर, पत्रकार नगर रोड, सांगली. या तिघांना महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज यांनी अटक केली असून त्यांच्याकडून सहा लाख चौदा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचे इंजेक्शन व गोळ्या, आठ लाख तीस हजार रुपये किमतीची चारचाकी व एक मोटरसायकल असा एकूण चौदा लाख शेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोखर अपर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, police Naik Nanasaheb Chandanshive, Rahul Kshirsagar, police constable Amol Todkar, Vikas Kamble, Rajendra Harge, Vinod Chavan, Javed Shaikh, Mohsin Tinmekar, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर, सायबर शाखा पोलीस उपनिरीक्षक Afroz Pathan, police constable captain Gundwade, Vijay Patankar यांनी केली आहे.
सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक अ, महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस वीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मे-, मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे, त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल.